नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी अलकुलचा कांदा असतो त्याची ही भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. खूप छान होते. एकच मिरची पावडरचा मी वापर करून ही भाजी केलेली आहे. जास्त मसाले ह्यामध्ये लागत नाही. तर चला आपण ही भाजी पाहूया. हे बघा, मस्त अशी अलकूल आहेत. आता हे आपण कसे करायचे मी तुम्हाला ती भाजी दाखवते. मला अलकुलची भाजी छान होते. काही लोक हे पानांची पण भाजीमध्ये टाकतात, पण मी ह्याची भजी करते. भजी छान होते. हे पहिलं आपण असं पानं आहे ना काढून घ्यायचं. मुळ्याची भाजी कशी असते त्याच प्रकारे असते. अलकुलची चव वेगळी असते. तर हे मी सर्व पानं काढून घेते ह्याची. हे बघा, मी अलकुलचे 2 कांदे घेतले. 2 कांद्याची भाजी करणार आहे चणा डाळ घालून. पण ह्यामध्ये ना सुका जवला जरी घालून भाजी केली ना तरी ती भाजी छान होते. आणि हे सालासकट हे करायचं नाही, हे जे वरचं आवरण असतं ना हे काढायचं असतं. हे बघा, हे अशा प्रकारे हे वरचं आवरण काढायचं असतं. आता मी हे सर्व काढून घेते, दाखवते तुम्हाला. हे मी सर्व काढून घेते आता. हे बघा, अशा प्रकारे हे सर्व मी काढून घेते. हे बघा, हे अलकूल मी साफ करून घेतलं आहे. हे पण अशाच प्रकारे साफ करणार आपण. ह्याच्या अगदी बारीक बारीक फोडी करून मी भाजी करणार आहे, छान होते. हे बघा, हे जास्त काही काही अलकूल आहे ना तुम्हाला जून मिळतात, तर हे मी कापून घेते. हे बघा, ह्याच्या ना बारीक बारीकच फोडी करून भाजी करायची, छान होते भाजी ही, चविष्ट लागते एकदम. ह्या सीझनला ही भाजी जास्त मिळते. हे बघा, ह्या सीझनलाच ही भाजी मिळते. आता मी हे अशा पद्धतीमध्ये सर्व कापून घेते, मग आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, बारीक फोडी केल्या ना का छान शिजते भाजी ही. आता मी अशा पद्धतीमध्ये सर्व बारीक करून घेते भाजी, मग आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, छान असे आपण बारीक करून स्वच्छ धुवून चाळणीमधून गाळून घेतले. आता आपण ह्याची भाजी करायला घेऊया. हे बघा, आपण एक पळी तेल तापवून घेतले, त्यामध्ये थोडीशी कढीपत्ता आणि कांदे घालून घेऊया. आणि कांदा थोडा नरम होऊ द्यायचा.
कांदा अगदी थोडा नरम झाला की आपण यामध्ये टमाटर घालून घेऊया. आता हा थोडा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा नरम झाला तसा आपण हा टमाटर घालून घेऊया. टमाटर पण थोडासा नरम होऊ द्यायचा. ही मी भरपूर अशी लसूण घेतली आहे, ही मी नंतर घालते कारण जरा ती छान अशी ह्यामध्ये लागते, जास्त अशी करपवू नाही देणार आहे म्हणून मी ही तिला नंतर घातली आहे. या भाजीला अशी भरपूर लसूण घातली. हे मी 10-12 पाकळ्या घेतल्या आहेत. छान लागते ही भाजी. मग हिरव्या मिरचीची भाजी घेतली का 1-2 लसूण बस होऊन जाते. मसाल्याची भाजी केली तर जरा भरपूर लसूण घालायची. आता आपण छान असा परतून घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले, हिंग वगैरे हळद घालून घ्यायचं आहे. हे बघा, आता हिंग घालून घेऊया. 1 चमचा जायसारखं हिंग, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट मसाला. बाकीचे मी कोणतेच मसाले घालणार नाही. या मसाल्यामध्येच ही भाजी छान होते. हे बघा, आता आपण ही भिजत घातलेली डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, ती आता आपण ह्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर हे स्वच्छ धुतलेला अलकूल तो पण ह्यामध्ये घालून घेऊया. त्यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आणि वाफेवर ही भाजी करायची, कारण अलकूलला आपलं पाणी असतं. आता हे मी व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा, दोनच अलकूलचे कांदे आहेत तरी भाजी बघा आपल्याला ही जास्त वाटते आणि थोडीशी मग आळून कमी होणार. तर ही मी परतून घेते व्यवस्थित. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये हातावरून चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असं लागलं जातं. आणि थोडंसं पाणी घालून अगदी अर्धा पेला मी पाणी वापरलं आहे, ते आपण असं परतून घेऊया. आपण छान परतून घेतले आणि स्लो आणि फास्टच्या मध्ये आता आपल्याला झाकण मारून ठेवायचं आहे, पण मध्ये मध्ये परतून बघायचं भाजी होईपर्यंत. तर आता आपण झाकण मारून ठेवलं आहे. हे बघा, छान असं आपलं भाजीतलं पाणी सर्व आटून हे बघा भाजी पण व्यवस्थित अशी शिजली गेली. आता आपल्याला ह्यामध्ये खोबरं घालायचं आहे. जी लोकं शेंगदाण्याचं कूट वापरतात, शेंगदाण्याचं कूट पण घातलं तरी चालून जातं. तर आम्ही खोबरं वापरतो, ते आम्ही खोबरं घालतो. तर हे बघा, व्यवस्थित असं परतून घेऊया. आणि ह्या परतून घेतल्यानंतर पण थोडा वेळ त्यामध्ये असं 1 मिनटं असं शिजू द्यायचं.
हे बघा छान अशी आपली अलकुलची भाजी आहे. दोन अलकुलच्या कांद्यामध्ये पण बघा भाजी आणि छान अशी मेनली जाते. थोडंसं पाणी घातलेलं, हा दोन अलकुलच्या कांद्यामध्ये अशी भरपूर अशी भाजी होऊन जाते. आता आपण गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर ह्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा मंडळी, छान अशी आपली अलकुलच्या कांद्याची भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.